सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सुधाकर भाऊ घारे युवा मंच यांच्याकडून कर्जत ते किल्ले रायगड शिवसंकल्प यात्रा. तरुणाईमध्ये नवचैतन्य पेटवण्यासाठी सुधाकर भाऊ घारे यांचे विशेष प्रयत्न. शिवप्रेरणा अभियान कर्जत ते श्रीमद रायगड. शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने करूया संकल्प परिवर्तनाचा. संपूर्ण महाराष्ट्रात सकारात्मक बदल घडविण्याची आवश्यकता आहे आणि यासाठी युवकांनी पुढाकार घेतला पाहिजे. कर्जत आणि खालापूर तालुक्यातील युवकांना एकत्र आणण्यासाठी आणि त्यांना शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतनं सक्षम बनवण्यासाठी शिवप्रेरणा अभियान आयोजित करण्यात आले आहे. या अभिनय अभियानात सहभागी होऊन आपण सर्वांनी एकत्र येऊन परिवर्तनाचा संकल्प करावा. रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय कर्जत इथून यात्रा प्रस्थान होईल. या विशेष दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक गडावर जाऊन आपण सकारात्मक बदलाची शपथ घेऊया. शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आपण स्वराज्याची मूळ भावना जपण्याचे व नवी दिशा दाखवण्याचे कार्य करणार आहोत, असे विधान सुधाकर भाऊ घारे यांनी केले. शिवशाहीर वैभव घरत यांच्या नेतृत्वात पोवाडा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम केवळ सांस्कृतिक महत्त्वाचा नाही, तर तो युवकांना प्रेरणा देण्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. सुधाकर भाऊ घारे, माजी उपाध्यक्ष तथा सभापती, शिक्षण आरोग्य क्रीडा समिती, रायगड जिल्हा परिषद यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम अधिकच सुंदर बनणार आहे. यावेळी उपक्रमाबद्दल अधिक माहिती सांगताना अमित देशमुख, रायगड निवेदक तथा कर्जत खालापूर प्रवक्ते यांनी सांगितले, सुधाकर भाऊ घारे युवा मंच यांच्याकडून जवळजवळ सात हजारपेक्षा जास्त शिवभक्त यामध्ये सहभागी होणार आहेत. महाराजांचे दर्शन घेतल्यावर एक नवीन प्रेरणा युवकांना मिळणार आहे. आता तरुणां तरुणांनी एकत्र येऊन सामाजिक व शैक्षणिक विकासासाठी प्रयत्नशील राहण्याची वेळ आली आहे. चला तर कर्जत ते श्रीमद रायगड या अभियानात सहभागी होऊन आपले भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी संकल्प करूया.
खरं तर श्री सुधाकर भाऊ घारे यांच्या माध्यमातून आणि श्री जगदीश दादा यांच्या सौजन्याने आपण सुधाकर भाऊ घारे युवा मंच व कर्जत खालापूर यामधील युवकांची या ठिकाणी आपण चलो रायगड शिवसंकल्प यात्रा येत्या एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस येत्या रविवारी सकाळी सात वाजता आपण इथून रायगडाला भेट देण्यासाठी जातो आहे. कर्जत आणि खालापूरमधील युवक आपल्याबरोबर आहेत. कर्जतमधून आणि खालापूरमधून बसेसची उपलब्ध आपण केलेली आहे. निश्चितपणे आकडा आपल्याकडे सात हजाराचा आकडा लिस्ट आलेली आपल्या युवकांची, अजूनही वाढण्याची शक्यता आहे. दहा हजारपर्यंत युवकांची यादी आपल्यापर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता आहे आणि त्यांना घेऊन आपण रायगडला शिवाजी महाराजांचं दर्शन करण्यासाठी आणि अर्थात आपली स्वराज्याची राजधानी रायगड गड आपण पाहण्यासाठी आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी आपण तिथं जातो आहे. त्याच्यामुळं ते दर्शन घेतल्यानंतर निश्चित प्रेरणा मिळेल आणि पुढच्या आपल्याला काही संकल्प असतील तेही आपल्याला संकल्प बांधण्यासाठी शिवरायांची प्रेरणा मिळेल. तर निश्चितपणे जाता येताना आपल्याला जाण्या येण्यासाठी बसची सुविधा आहेच. त्याच्याबरोबर आपण चहा पाणी, नाश्त्याची आपण आणि जेवणाची त्यांना योग्य सुविधा केलेली आहे. त्याच्याबरोबरच एवढी मोठी आपल्याबरोबर टीम युवकांची आहे, त्याच्यामुळं डॉक्टर्सची टीमसुद्धा आपण बरोबर घेणार आहोत. त्यांना येणाऱ्या जाणाऱ्याला काही जर अडचण झाली तर डॉक्टर्स आपल्याकडे पाहिजे, त्यांची टीम आपल्याबरोबर आहे. आणि सर्वच जी युवक आहेत त्यांच्याबरोबर आमची सर्व फाउंडेशनची भाऊंची भाऊ फाउंडेशनची टीम आहे, तीही त्यांना सहकार्य करण्यासाठी असणार आहे. म्हणजे कोणालाही कुठली इजा झाली तरी त्वरित त्यांना मदत पोहोचावी या संकल्पनेतून आपण ही तयारी सर्व केलेली आहे. त्याच्यामुळं आमच्या सर्वांच्या ह्याच्यातून विनंती आहे की आपण जास्तीत जास्त युवकांनी याच्यामध्ये या सहलीमध्ये सहभाग घ्यावा. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून आपल्याला प्रेरणा मिळावी या हेतूनं कर्जत ते खालापूर तालुक्यातील जे युवक आहेत त्या युवकांसाठी आपण त्या युवकांमध्ये सकारात्मक बदल घडवता यावा ह्यासाठी आपण रायगड भूषण शिवशाहीर वैभवजी घरत यांचा पोवाड्यांचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर जगदीश्वराचे दर्शन आपण घेणार आहोत आणि तिथे जी रायगडवरची जी गडकिल्ले आहेत त्या गडावरती आपल्या इतिहासाच्या ज्या खाणाखुणा आहेत किंवा जे इतिहासामध्ये आपण जे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं आहे ते पाहण्याचा उचित औचित्य उद्दिष्ट आमचं आहे आणि ते निश्चितपणे आपण पाहून येऊ. याच्यामध्ये युवक आणि जे म्हणते छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्याचे मावळे आहेत त्यांना आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण तर यायचंच आहे, पण याच्यामध्ये फाउंडेशनची टीमसुद्धा आपल्याबरोबर आहेच, पण प्रत्येकाने जेव्हा गडावरती आपण जाणार आहोत त्या गडावरती जाताना आपली काळजी घ्यायची, आपल्याबरोबर आलेल्या मित्रांची सहकाऱ्यांची सुद्धा आपण काळजी घ्यावी. आपण जाताना आणि येतानाच आपला प्रवास सुखरूप व्हावा हीच एक परमेश्वराकडे विनंती असेल.